नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपलं काय नाव?
माझं नाव पुरुषोत्तम राजाराम खेळकर. मी अमरावती जिल्ह्यामधनं दर्यापूर तालुका आहे, करतखेडा बाजार इथला मी रहिवासी आहे. सर, मला सुरुवातीपासून बराचसा त्रास जाणवत होता आणि मी माझ्याकडं पण बरेच वेळा ट्रीटमेंट घेतलेली आहे. याच्यासाठी मी एक्सरे पण काढला आहे, त्याच्यानंतर MRI पण केला आहे आणि बरेच वेळा मी हॉस्पिटलला 5 ते 6 वेळा तिथं जाऊन तिथं पण माझ्यावरती काही त्याचा फरक जाणवलेला नव्हता. त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये पण बऱ्याचशा नामांकित हॉस्पिटलमध्ये गेलो. त्याच्यानंतर त्यांनी मी 2 ते 3 हॉस्पिटलमध्ये गेलो, त्यांनी मला ऑपरेशनसाठी हे सांगितलं की तुला ऑपरेशन करायचं आहे. त्याच्यानंतर मला असं जाणवलं की नाही, नको आहे, ऑपरेशन करायचं नाही आहे. पण मी एक वेळा असंच यूट्यूबवरनं तुमच्या हॉस्पिटलचा व्हिडिओ वगैरे हे ते बघितलं सर.
हो हो हो.
त्याच्यानंतर मला जाणवलं, थोडी माझ्या मनात शंका येत होती, जर मी नामांकित हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जर तिथं एवढे ट्राय केले, मी 10 ते 12 वेळा ट्राय केलं सर, तर त्यांनी मला ऑपरेशन सांगितलं.
हो हो. हो
पण मी कसा काय विश्वास ठेवणार? पण तरी मी एक बरेच वेळा, कितीतरी वेळा म्हणजे मी तुमच्या हॉस्पिटलचे ॲडव्हर्टाईज बघितले आणि त्याच्यामध्ये मला जाणवलं आणि बरेचसे रिकवर झालेले पेशंट त्यांचं पण मी स्टेटमेंट बघितलं.
हो हो. हो.
त्याच्यानंतर मी परत माझ्या मनाला नाही पटलं तरी मी पुण्यामध्ये अजून एका नामांकित हॉस्पिटलमध्ये गेलो.
हो हो.
तर मी त्यांना जे बिफोर मी जे एक्सरे काढलेला होता आणि MRI केलेला होता, तर त्यांना दाखवलं, तर त्यांनी मला परत सांगितलं की तुला ऑपरेशनच करावं लागणार आहे.
ऑपरेशन.
पण मी माझ्या मना याच्यावरती ठाम होतो. त्याच्यानंतर मला बुलढाण्यामधले खामगावमधनं एक पेशंट भेटलेले होते बसमध्ये येताना. तर त्यांनी सांगितलं की मी राहुरीमध्ये जातो आणि Tanveer Deshmukh सरांकडे मी ट्रीटमेंट माझी चालू आहे.
हो हो.
तर मी त्यांना असंच विचारलं की तुम्हाला याच्यापासून काही फरक जाणवला काय? त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, मी 2 वेळा गेलो पण मला फरक जाणवला नाही आहे, पण ते जे ट्रीटमेंट करतात खरोखर अमेझिंग करतायत, त्याच्यापासून मला थोडा थोडा फरक जाणवायला लागला आहे.
बरोबर. हो हो.
त्याच्यानंतर सर मी ते स्टेटमेंट कन्सिडर करून तुमच्याकडे आलो.
बरोबर बरोबर. हो हो.
त्याच्यानंतर मी 2 वेळा ट्रीटमेंट घेतली पण मला जाणवलं की नाही, काहीतरी फरक जाणवणार नाही आहे.
हो हो.
परत 3 वेळा आलो, 4 वेळा आलो, पाचव्यानी मला फरक जाणवला सर खरोखर.
हो हो. हो हो.
आणि सहाव्यानी पण मला काही म्हणजे असं वाटलं नाही की मला त्रास जाणवते म्हणून.
हो. बरोबर.
सातव्यानी आलो तर मला 100% ओके जाणवलं.
अरे वा, फार चांगलं वाटतंय आता.
आणि खरोखर सर मी माझ्याकडनं चुकून एखाद्या वेळेस तुमच्या स्टाफ मेंबरसोबत मी माझ्याकडनं वागणूक थोडी गेलेली आहे त्यांना, म्हणजे बोललो मी चुकून बोललो की नाही, त्याच्याबद्दल मी माफी मागतो.
हो. <laughs> हा हा.
पण खरोखर सर तुमच्याकडची ट्रीटमेंट खरोखर मला खरोखर जाणवलेलं आहे.
अरे नाही नाही नाही, काही नाही काही नाही सर.
आणि बाकीच्या पण मी पेशंटला जाणवतोय की खरोखर ज्यांना जरी कशाचा हाडाचा आणि मणक्याचा आणि सायटिकाचा जर त्रास असेल तर खरोखर त्यांनी इथं यावं, एकदा अवश्य इथं येऊन व्हिजिट द्यावी आणि खरोखर तुमचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे सर.
एकदा अवश्य भेट द्यावी. बरोबर बरोबर. आता ह्या आजारातून आपण मुक्त झालेलो आहोत.
मुक्त झालेला सर.
बरोबर, नक्कीच. आपण पेशंटवरती acupuncture, acupressure, fire cupping, bone setting याद्वारे उपचार केले, नैसर्गिक उपचार केले. सोबतच आपण काही आयुर्वेदिक औषधी, हर्बल मेडिसिनचा वापर केला. पेशंट आज 6 महिने झालेत पेशंटला साधारणतः.
हो सर. हो.
तर 6 महिन्यामध्ये आता पेशंट परत त्यांचं जे जीवन आहे हे रुळाला परत लागलंय, परत चालता फिरता येतंय व्यवस्थित आता.
हो सर. चालता फिरता व्यवस्थित. आणि खरोखर सर, मला त्रास एवढा जाणवत होता, संध्याकाळी 5च्या नंतर मी अगोदर पण तुम्हाला बोललो होतो सर की मला खूपच त्रास जाणवत आहे. मी याच्यानंतर खरोखर सर बऱ्याचशा म्हणजे मल्टीनॅशनल हॉस्पिटलमध्ये गेलेलो आहो सर मी, पण माझं तिथं रिकवर काही नाही, टेम्पररी मला आराम पडत होता आणि परत स्टार्ट होत होतं.
बरोबर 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 बरोबर.
आणि खरोखर सर मनापासून मी तुमचे खरोखर आभार मानतो सर की मला परत तुम्ही संजीवनी दिली याच्याबद्दल.
अरे परमेश्वर कृपा आहे का आपण ह्या आजारातून परत बाहेर येतोय.
आणि मी स्टाफचे पण मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी खरोखर सर चांगली मला हे दिलेली आहे ट्रीटमेंट, काय चांगली थेरपी दिलेली आहे सर.
थेरपी चांगली केली, ट्रीटमेंट चांगली केली. खूप खूप आभारी आहे सर, खूप खूप आभारी आहे. आणि आपण जे आज उपचार करतोय ॲक्युपंक्चरचे, ॲक्युप्रेशरचे, तर ह्यामध्ये पेशंटला रिकव्हरी जाणवते. उशीर लागतोय हे तर नक्कीच आहे, परंतु जी रिकव्हरी जाणवते ही हार्मलेस आहे, म्हणजे ह्यांनी कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स होत नाही.
नाही सर.
समजा आपण जे उपचार आता 6-6 महिने एवढी प्रोलॉंग ट्रीटमेंट करतोय, पण साईड इफेक्ट्स 1%ही होत नाही. तर ही आपली फार चांगली आणि जमेची बाजू आहे. या पद्धतीनेच आपल्याला जर का कमरेचा, पाठीचा, मणक्याचा त्रास असेल तर एकदा अवश्य उपचार करून पहा. परमेश्वर कृपेने आपल्या उपचाराने नक्कीच फरक पडेल. धन्यवाद.